संग्राम भैया आमच्या इथं ना छोट्या मोठे कार्यक्रम असले तरी पण येत असतात. जसे काही गणपती बसवले तर, देवी बसवले तर, आणि फोन जरी केलं ना, काही झाले असे नाही का, थोडेफार काही इश्यू झाले तर लगेच येत असतात ते. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये पण लक्ष घालत असतात. आणि आम्हाला तर आत्ताच निकाल जाहीर झालेला आहे की संग्राम भैया निवडून आलेले आहे आमच्यासाठी तर, सारसनगरसाठी तर.
आज वार्ड नंबर 11 में संग्राम भैया की रैली थी. संग्राम भैया आए थे आज वार्ड नंबर 11 में. संग्राम भैया बहुत विकास काम है और इंशाल्लाह संग्राम भैया का और इतने काम करते हैं हमारे, जब फोन करे जब संग्राम भैया हमारे काम करते. वार्ड नंबर 11 में उनने एक एक महिला को मिले, सब करे, एक एक नागरिक को मिले, सबको मिले, बातचीत करे सबसे. और संग्राम भैया इंशाल्लाह आगे भी और जीत के आएंगे और ये बारी हैट्रिक भी मारेंगे. और महिला के भी जो काम थे लाड़की बहन की खुद, तो वो खुद संग्राम भैया खुद उनके हाथ से उनके ऑफिस पे फॉर्म भी भरने के और काम करने के, एकदम मस्त एकदम संग्राम भैया. और संग्राम भैया के विकास काम बहुत है नगर शहर में, सबको दिख रहा है. अब लोग कुछ भी बोलते हैं, लोग के इस पर नहीं आने का. संग्राम भैया को अपने को वोट देने का, संग्राम भैया को जीता के लाने का और संग्राम भैया को मंत्री बनाने का. अपने को 1001% भैया को मंत्री बनेंगे.
प्रभाग क्रमांक 11मध्ये आज भव्य रॅलीची नियोजन करण्यात आलं होतं. माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांच्यासाठी रॅली काढण्यात आली होती. नागरिकांचा चांगला प्रतिसाद भेटला आणि येत्या 20 तारखेला संग्राम भैयांना 4 नंबरचं बटन दाबून घड्याळाच्या चिन्हावर सर्वांनी निश्चय केला बटन दाबायचा आणि माननीय संग्राम भैया जगताप हे 50,000च्या मार्जिनने निवडून येणार. धन्यवाद.